कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
आजच्या घडीला प्रचाराला फिरताना आम्हाला माननीय नारायणजीराव राणे यांचा जास्त जोर असलेला भाग दिसतोय, कारण का लोकांना विकास पाहिजे आहे. भावनिक साथ घालून लोक लक्ष देत नाहीत. आज रत्नागिरी सिंधुदुर्गाची परिस्थिती बेरोजगारी हा आहे आणि तो रोजगार माननीय नारायणजी राणेच देऊ शकतात हे लोकांना खात्री असल्यामुळे आम्हाला विश्वास आहे की यावेळी रत्नागिरीमध्ये नारायण राणे निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
लोकसभेचं इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर ज्या दिवशी नारायण राणेंना तिकीट डिक्लेअर झालं, हा रत्नागिरी लोकसभेचा नारायण राणेंचा विजय असलेलाच तिकीट डिक्लेअर झालेला आहे. मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी रत्नागिरी लोकसभा, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभामध्ये नारायण राणेंचा विजय हा मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणे हेच आमचं ध्येय आहे. रत्नागिरीतील प्रत्येक कार्यकर्त्यांनी भाजपच्या गेली 2 वर्ष नेटाने काम केलेलं आहे आणि बूथ वाईज, सुपरवायझर वाईज असं सगळ्यांनी नेटाने काम करून आज प्रत्येक गावामध्ये छानपैकी एकदम सुंदर असं काम करून आज उद्याच्या इलेक्शनसाठी सगळे सज्ज झालेले आहेत आणि नारायण राणे हे 3 लाखाच्या फरकात रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विजय होतील असा मला आत्मविश्वास आहे.
7 मे मंगळवार या दिवशी लोकसभा सिंधुदुर्ग विधानसभेचे केंद्रीय मंत्री माननीय नामदार नारायणराव राणेसाहेब यांच्या प्रचाराची महायुतीचे सर्व कार्यकर्ते जोरदार निशी तयारीला लागलेले आहेत. त्याचप्रमाणे रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये जसं नारायणराव राणे साहेबांनी उद्योग व्यवसाय आणले तसे त्यांनी इथे उद्योग व्यवसाय आणतील अशी प्रत्येक इथल्या नवतरुणाला खात्री आहे आणि नवतरुण आणि ज्येष्ठ सगळे महायुतीचे मतदार त्यांना बहुसंख्येने निवडून देतील आणि चांगल्या फरकाने ते निवडून येतील अशी आम्हाला 100% यशाची खात्री आहे.
आज आमच्या कोकणच्या नगरीमध्ये माननीय नारायण राणे साहेब यांना ऐतिहासिक मतांनी निवडून येणार आहेत. या वेळेला रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाचे मतदार एक इतिहास घडवणार आहेत. सह्याद्रीच्या पर्वतासारखं काम करणारे आमचे राणेसाहेब नक्कीच हिमालयाच्या साठी धावून जाणार आहेत आणि येणाऱ्या हॅट्रिक मारण्यासाठी रिपब्लिकन पक्ष, महायुतीचे सर्व घटक पक्ष मोठ्या ताकदीने ऐतिहासिक मतदानासाठी, कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी जे मतांचा अधिकार गरीब आणि सामान्यांना दिलेला आहे त्या मतपेटीतून यावेळेला नारायण राणेशिवाय या कोकणामध्ये कोणी नाही. अभी भी टायगर जिंदा है नारायण राणे यांच्या रूपाने.